राज्य मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती आहे देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार व्यवस्था आपण उभी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज सर्व पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. केंद्र सरकारने रब्बीचे हमी भाव केले जाहीर. सध्या स्थितीला हरभऱ्याच्या हमी भावामध्ये दोनशे पंचवीस रुपये तर करडईच्या हमी भावामध्ये सहाशे रुपयांची सरकारने वाढ केलेली आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. ऐन दिवाळीच्या टायमिंगमध्येच सरकारचा हा मोठा निर्णय बघायला मिळत आहे. दिवाळी देखील आता लवकरच आली आहे. सिन्नरला बारा हजार नव्वद हेक्टरवर पिकांना अतिवृष्टीचा फटका, पंचनामे देखील सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे शेतीचे नुकसान, शेतकरी सध्या स्थितीला चिंतेत. शेतकऱ्यांसाठी सरकारचे चार मोठे निर्णय. पीक विमा नुकसान भरपाईबाबत देखील मोठा निर्णय जाहीर झालेला असून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. सरकारच्या माध्यमातून यादी जाहीर झालेली असून आता प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही मदत देणार आहोत. सरकारने स्पष्टपणे सांगितलं, पुढच्या तीन ते चार दिवसात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे बँक खात्यात जमा होतील, काळजी करू नका. पंधरा जिल्ह्यात पैसे येणार आहेत. कोणते पंधरा जिल्हे आहेत त्यांची नावे पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. महत्त्वाची बातमी आहे, उद्धव ठाकरे यांची शेतकऱ्यांसाठी मोठी मागणी, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत, सरसकट कर्जमाफी करा, उद्धव ठाकरे यांनी मागणी केलेली आहे. लवकरात लवकर सरकारने मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं असं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यासाठी त्यांनी ही मागणी केलेली आहे. शासनाच्या नवीन नियमांनी शेतकरी हैराण, विम्याची रक्कम कधी मिळणार याबाबत आली माहिती, आता ती कधी मिळणार आहे पुढे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट भेटायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तात्काळ पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांच्या मागणीला यश मिळणार का असा प्रश्न उपस्थित आहे. दिवाळी आधी मदत देण्यात यावी अशी मागणी आहे. सांगलीमध्ये एकावन्न हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. सांगली जिल्ह्यातील बावीस मंडळामध्ये अतिवृष्टीने तब्बल दोनशे एक्क्याण्णव गावे बाधित झालेले असून प्रचंड नुकसान. घामाचे मोल हरवले, कापसाचे दर कोसळले. सध्या स्थितीला कापसाच्या दरात घसरण बघायला मिळत आहे. चांगला दर कधी मिळणार याकडे लक्ष.
पुणे या बाजार समितीमध्ये मुगाला जास्तीत जास्त नऊ हजार नऊशे रुपयांचा दर, कमीत कमी नऊ हजार रुपयांपर्यंत, तर आवकेचा विचार केला तर अडतीस क्विंटल आवक. विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा अंदाज. भाजपमध्ये आल्यास शेतकरी कर्जमाफी देतील का, उद्धव ठाकरे यांचा सवाल. कर्जमाफीसाठी उद्धव ठाकरे आक्रमक झालेले आहेत. पीक पाहणीबाबत सरकारचा मोठा निर्णय, पीक विमा मदतीचा अडथळा आता दूर होणार. चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होईल. सर्व याद्या आलेल्या असून आता याद्या आपण पुढे बघणार आहोत, लक्ष देऊन बघा. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, दिवाळी आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला अखेर सुरुवात झाली असून हिंगोली जिल्ह्यामध्ये जो दोनशे कोटींपेक्षा अधिकचा निधी जाहीर केलेला होता त्यापैकी रक्कम आता वाटप सुरू आहे. काहींना दहा हजार, काहींना पंधरा ते काहींना आठ हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्हा याही ठिकाणी पैसे आता वाटपाला सुरुवात होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अजून कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होत आहेत त्यांची पण नावे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी असून शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील गेल्या वर्षी हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी या बॅगची पेरणी केली होती व त्यांना देखील एकरी चांगले उत्पादन मिळाले व कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज एक्क्याऐंशी व्हरायटी बघायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे, जेणेकरून सर्व माहिती मिळवून ही बॅग देखील बॅग देखील तुम्ही खरेदी करू शकता. महत्त्वाची बातमी आहे, शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली तर सरकार कागदी घोडे नाचवण्यात दंग. उद्धव ठाकरे यांनी सरकारवर केली बोचरी टीका. शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली आहे असं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यांनी लवकरात लवकर कर्जमाफी सरकारने द्यावी अशी मागणी पण केलेली असून शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी लवकरात लवकर व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं, हो किंवा नाही म्हणून कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. मान्सून हंगामामध्ये राज्यात वीस टक्के अधिक पाऊस. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मान्सून हंगामामध्ये राज्यामध्ये वीस टक्के अधिक पाऊस झालेला असून राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातले व शेती पिकांचे अतोनात प्रचंड नुकसान झाले. कामापेक्षा जास्त पाऊस. लालला सरासरी एक हजार आठशे तर पिवळ्याला दोन हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव. चांदवड बाजार समितीमध्ये झेंडू लिलावाला प्रतिसाद. सध्या स्थितीला एक हजार आठशे तर पिवळ्याला दोन हजार पाचशे दर. केंद्राची सध्या स्थितीला दसरा भेट शेतकऱ्यांसाठी आली, दिवाळी भेट पण आली म्हटलं तरी हरकत नाहीये. रब्बी पिकांच्या एम एस पीत वाढ, केंद्रीय सेवकांना तीन टक्के आता वाढ देखील बघायला मिळत आहे. अखेर दिवाळी भेट ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. आता शेतकऱ्यांना काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. सरकारच्या माध्यमातून दिलासा देणारा निर्णय.
महत्त्वाची अपडेट आहे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी अखेर दहा कोटींचा धनादेश जाहीर. दहा कोटींची मदत शेतकऱ्यांना देण्यासाठी निधी जाहीर झालेला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात आलेला असून आता त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. आता पंधरा हजार रुपयांपासून रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येईल. यामध्ये बीड, धाराशिव, जालना, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यापैकी आता पहिला टप्पा काही जिल्ह्यात आता लवकर सुरू होईल. नेमकं आता या जिल्ह्यांपैकी तीन जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार आहे, त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. हिंगोलीमध्ये पैसे वाटप होतील, बीड, धाराशिवमध्ये आता पैसे जमवण्यास सुरुवात होत आहे, त्यामुळे काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई पैसे मिळणार आहेत पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघा. केळीची झाली दैना, शेतकऱ्यांना सद्यस्थितीला भावच मिळेना. शेतकऱ्यांची सद्यस्थितीला चांगला दर मिळावा यासाठी मागणी बघायला मिळत आहे. केळीच्या दरामध्ये घसरण असून चांगला दर नेमका कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. अद्याप तरी केळीला चांगला बाजारभाव नाही. शेतकरी कर्जमाफी ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकरी संघटनेच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांसह विभागीय आयुक्तालयात धडक. शेतकरी कर्जमाफी ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीला कर्जमाफीचा निर्णय घेतला तर दिलासा नक्की. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये द्या. काँग्रेस नेत्यांकडून पीक नुकसानीची पाहणी. माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांची देखील मागणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अतोनात नुकसान झाले, अधिक नुकसान सोयाबीन पिकाचे झालेले आहे, त्यानंतर कापूस पिकांचे देखील अतोनात नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. पीक नुकसानावर शिक्कामोर्तब. सहाशे त्र्याण्णव गावांची हंगामी पैसेवारी सत्तेचाळीस. आता सुधारित पैसेवारीकडे देखील लक्ष. पीक विम्याची आता ही नुकसानीची पैसेवारी देखील जाहीर झालेली आहे, ही देखील आता माहिती समोर आलेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करा. पूर्ण तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा. सद्यस्थितीला लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना फायदा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सरकारने अद्याप तरी ओला दुष्काळ जाहीर केला नाही, मात्र त्यासाठी ज्या सवलती असतात त्या जाहीर करत आहोत अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आठवड्यामध्ये पूर्ण रक्कम जमा होईल. या आणि पुढच्या आठवड्यापर्यंत पूर्ण रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. मदतीची घोषणा आम्ही केली असं त्यांनी देखील आता सांगितलेलं आहे. अजून पुढच्या आठवड्यात मदतीची घोषणा होणार. ही जी दोन हजार कोटी जाहीर झाले ती तर रक्कम वेगळीच, मात्र अजून पैसे जाहीर होणार असून ज्यांना आता रक्कम मिळाली नाही, ज्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नसेल त्यांच्या बँक खात्यात पंधरा हजार रुपये शंभर टक्के आता जमवणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर सरकारने आता मराठवाडा विभाग असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मध्य महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला असून आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पूर्णपणे पैसे जमा होतील, त्यामुळे काळजी करायची नाहीये. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार ती यादी आता पुढे बघणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघा.
मुख्यमंत्र्यांकडे तातडीने कर्जमाफीची मागणी, ओगले यांची माहिती. बळीराजा कधी नव्हे एवढ्या अडचणीत सापडलेला आहे, त्यामुळे आता कर्जमाफीची मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांकडे तातडीने कर्जमाफीची मागणी केलेली असून आता ओगले यांनी माहिती दिलेली आहे. मतदारसंघातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे पण प्रचंड नुकसान झाले होते, याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज देखील बघायला मिळत आहे. जर आता शेतकऱ्यांना मदत दिली तर चांगला फायदा होऊ शकतो, दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीसाठी ई केवायसी नावडते, पती वडिलांच्या उत्पन्नामुळे लाखो महिला ठरणार अपात्र. ई केवायसी प्रक्रिया नाराजीचा सूर. सद्यस्थितीला लाडक्या बहिणीसाठी ई केवायसी आता नावडते बघायला मिळत आहे. ई केवायसी करताना मोठा अडथळा. महत्त्वपूर्ण बातमी, खरीपातील प्रलंबित पीक विमा मिळवण्याचा मार्ग मोकळा. आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये कृषी विभागाच्या बैठकीत देण्यात आले निर्देश. खरीपातील प्रलंबित पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला असून शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. खरीपातील पीक विमा आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. वीस हजार काहींना, पंचवीस हजार काहींना, तर काहींना पंधरा हजार रुपये, तर काहींना अठरा हजार रुपये अशी आता प्रति शेतकरी रक्कम बँक खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला काळजी चिंता आता करायची नाहीये. तुम्ही आता काळजी करू नका, चिंता करू नका. सर्व काय आता तुमची चिंता सुटलेली असून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. पीक विमा कुठे कुठे मिळणार आहे यामध्ये इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्हा असेल याही ठिकाणी पैसे मिळणार, जळगाव जामोदचे भाग असेल त्याही ठिकाणी पैसे वाटप होणार, धुळे जिल्हा, बीड जिल्हा, नागपूर जिल्हा याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. काळजी करण्याचं कारण नाही. महत्त्वाची बातमी, पुरात शेकडो हेक्टर शेती नगदी पडली. सद्यस्थितीला जर विचार केला तर नगदी पिके वाहून गेली, खरडून गेली, संसार उघडा पडला. शेतकऱ्यांचा सवाल, बीड, लातूर, धाराशिवमध्ये मोठे नुकसान, शेतकऱ्यांना चांगल्या मदतीची सद्यस्थितीला गरज. महत्त्वपूर्ण बातमी, नाफेडने बिघडवले कांदा बाजारभावाचे गणित, बाजारभाव वाढण्याची शक्यता कमी. नाफेडने आता कांदा बाजारभावाचे गणित बिघडलेले आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांना चांगल्या बाजारभावाची देखील गरज आहे. महत्त्वपूर्ण बातमी, अतिवृष्टीमुळे डोळ्यात अश्रू आणि माथ्यावर चिंतेचा डोंगर. दिवाळी सण आलाय, ग्रामीण भागातील आर्थिक घडी थांबणार का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. तातडीने विमा भरपाईसाठी कंपन्यांना निर्देश देऊ. अखेर शेतकऱ्यांना दिलासा लवकरच मिळण्याची शक्यता. पीक विमा कंपनींना आता निर्देश देण्यात येणार असून तातडीने मदत देण्यात यावी असं सांगण्यात येणार आहे. त्यामुळे आता ज्या पण शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांना दिलासा मिळेल. काहींना पीक विम्याची चांगली गरज आहे, नुकसान भरपाईची गरज आहे, ती प्रतीक्षा गरज आता तुमची संपणार असून चांगली रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. राज्य सरकारने आता निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये मोठे पाऊल उचललेले आहे. एक आनंदाची बातमी असून आता पीक विमा मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ सर्वत्र मिळण्याची शक्यता असून शेतकऱ्यांना पैसे लवकर मिळतील.
महत्त्वपूर्ण बातमी आहे, दिवाळी सध्या स्थितीला लवकर आली, अतिवृष्टीमुळे दिवाळी निघालं, आता दिवाळी साजरी होणार कशी? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश, शासनाच्या मदतीचा आज दिवाळीपूर्वी मदत देण्याची मागणी आहे. सरकारने लवकरात लवकर मदत दिली पाहिजे, कारण सरकारचे काही तसे मोठे निर्णय सध्या बघायला मिळत नाहीत. सध्या स्थितीला वांग्याची आवक स्थिर, शेवग्याला मागणी कायम, ज्वारीचे दर कमी तर बाजरीचे दर टिकून, कांदा दर दबावातच आहेत, अद्याप काही सुधारणा झालेली नाहीये. कांद्याला चांगला दर मिळावा शेतकऱ्यांची मागणी आहे. वांगी आवक सध्या स्थिर झाल्यामुळे थोडीशी दरामध्ये सुधारणा. महत्त्वपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. अशाच रोजची रोज झटपट ठळक बातम्या बघण्यासाठी छोटंसं काम करा, चॅनेलवरती नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची जी काय बातमी असेल ती आपण रोजची रोज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, शेती विश्वातील सर्व काही ठळक बातम्या तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.